प्रवीण भारत परचाके. मी आज तुम्हाला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाडीगुडा येथे शिकतो. राहणार पण वाडीगुडा, वर्ग 5. मी आज तुम्हाला भागाकार सोडून दाखवणार आहे. तुम्ही ऐका. सातचा भाग एक वेळा घ्यायचा, मग दोन वेळा काउंट नाही घ्यायचा. हे 7 7 7 7 2 14, 14 मोठे होते म्हणून 7 1 7च लिहायचं. 7 वर 8च्या वर 1 लिहायचं. मग 7च्या वर 7, 8च्या खाली 7 लिहायचा. 7 1 7. आता वजाबाकी करायचा. 8 मधून 7 काढायचा म्हणून 8 रेषा मारायचे. 1 2 3 4 5 6 7 8. 8 रेषा मारले आहेत. आता 7 कमी करायचा. 1 2 2 3 4 5 6 7. आता किती उरले? 1. म्हणून येत 1 लिहायचं. वरचे एक खाली घे उतारून लावायचे. मग 7 1 7, 7 2 14, 14 14 म्हणून अजून मोठाच होते म्हणून 7 1 7च लिहायचा. 7 1 7. 11 मधून 7 काढायचे. पाहू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. 11 मधून 7 काढायचं अजून. 1 2 3 4 5 6 7. किती राहिले? 1 2 3 4. 4शी 4 लिहायचं. वरचे 4 खाली. आता 4 1 4, 4 4 दोन्ही नाही, 7 7 7 दोन्ही 14. 14 अजून लहानच होते म्हणून पुन्हा भाग घ्यायचा. 7 7 7 2 14, 7 3 23, 7 6 28, 7 5 35, 7 6 42, 7 6 42. 7 7 49, 49 मोठा होते म्हणून 7 6 42. वर 6 लिहायचं, खाली 42. आता 44 मधून 42 कमी करायचं. आता तेवढा रेषा नाही मोजायची म्हणून इकडून मोजायच्या. 4 मधून 1 2 3 4, 4 मधून 2 काढले, 2 काढले, किती राहिले? 2.
2 राहिले. आता 4 मधून 4 काढले 0. वरचे 4 खाली घेतले म्हणून आता वरचे 2 खाली घ्यायचे. 7 1 7, 7 2 14, 7 त्रिक 21, 7 त्रिक 21, 7 त्रिक 21 म्हणून वर 3 लिहायचं. 7 त्रिक 21, 21 ला 21 लिहायचं. आता 22 मधून 21 वजा करायचा. आता 2 रेषा काढायच्या. 1 2, 2 मधून एक रेष पुसायचं तर किती राहिले? 1. आता 2 मधून 2 काढले 0, 2 मधून 2 काढले 0 राहिले. वरचे 2 खाली घ्यायचे म्हणून आता वरचे एक खाली घ्यायचा, वरचे एक खाली. आता 7 6 7 2 14, 14 अजून मोठाच होते म्हणून 7 1 7च लिहायचं. 7 1 7. आता 11 मधून 7 काढायचे. आता 11 रेषा मारायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. 11 मधून किती काढायचे? 7. 7 रेषा पुसायचे. 1 2 3 4 5 6 7. किती राहिले? 1 2 3 4. 4 ला 4च लिहायचं. 1 4 ला 4. आता वरचे खाली गेले म्हणून आता इकडे जागा पुरत नाही म्हणून इकडे लिहितो. याचं 4 लिहायचं. 4 ह्याचा वजा याचं उत्तर इकडे लिहायचं. आता वरचे खाली घेतले म्हणून वरचे 2 खाली घ्यायचे. आता 7 6 7 2 14, 7 3 21, 7 4 28, 7 5 35, 7 6 42. 42ला वर 6 लिहायचं, खाली 42ला 42 लिहायचं. आता वजा काढायचं. 42 मधून 42 काढले 0 0 राहिले. मग आता वरचे 8 खाली घ्यायचे. आता 7 6 7 14, 14 मोठे होते म्हणून 7 1 7च लिहायचं. 7 1 7. आता 7 8 मधून 7 काढायचे म्हणून 8 रेषा काढायच्या. 1 2 3 4 5 6 7 8. तर 7 रेषा पुसायच्या. 1 2 3 4 5 6 7. किती राहिले? 1. 1ला 1 लिहायचं 7च्या खाली. आता वरचे 6 खाली घेत राहायचे. 7 1 7, 7 2 14, 7 1 21 जात नाही म्हणून 7 6 7 2 14 लिहायचं. 7 2 14 14. आता 6 मधून 4 काढायचे. 6 मधून 4 काढायचे म्हणून 6 एक एक पाहिजे. 1, 2, 3, 4, 5, 6. 6 मधून 4 रेषा पुसायच्या. 1, 2, 3, 4. आता किती राहिले? 2 रेषा. मग अजून 2 लिहायचं. मग 1 मधून 1, 1, 2. 1 मधून 1 मीटर एक एक कमी करलं तर एकच राहते, शून्यच राहते. आता वरचे 8 खाली घ्यायचे. आता किती झाले? 28. 7 6 7 2 14, 7 3 21, 7 6 28. म्हणून येतात 4 लिहायचा, 28. आता 28 मधून आता 28 मोठे होते म्हणून असंच लिह. 8 मधून 8 काढले 0, मग 2 मधून 2 काढले 0. अशा प्रकारे एक भागाकार सोडवतात.